श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे एक्क्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध पंचमी, शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सोळा बारा एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एक्क्याण्णव. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ अहिल्यानगर. परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. दिनांक पाच दोन एकोणीसशे पंच्याण्णव. आजच्या या भागात पुढील प्रश्न आहे, निसर्गाचा आरोग्यशास्त्राला कसा उपयोग होतो? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की आपले ऋषी व मुनी अत्यंत हुशार व बुद्धिमान होते. त्यांनी नैसर्गिक गोष्टी ओळखल्या व त्याचा आपल्या आरोग्यशास्त्रात उपयोग केला आहे. काही लोकांच्या अंगामध्ये उष्णता जास्त असते. शिवाय हॉटेलचा व्यवसाय करणाऱ्याला भट्टी शेजारी बसावे लागते. अशा लोकांच्या शरीरात उष्णता विशेष वाढते. अशा लोकांनी हातात तांब्याचे कडे वापरावे. जर हातातील कडे काळे पडू लागले तर समजावे की त्याच्या वापरामुळे अंगातील उष्णता बाहेर पडत आहे. हे कडे साफ करून पुन्हा धारण करावे. अशा रीतीने उष्णतेचा त्रास कमी करता येतो. पुष्कळ वेळेला डॉक्टरांच्या गोळ्या व औषधाचा म्हणजे ॲलोपॅथीने बरे वाटत नाही, मग हे पेशंट आयुर्वेदाकडे वळतात. वैद्यांनी दिलेल्या गोळ्यांनी बरे वाटते असे का घडते? रोगाचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी तशी औषधे आयुर्वेदामध्ये नैसर्गिक झाडपाला, झाडाच्या साली, मुळ्या वगैरेचा उपयोग करून बनवले जातात. पंचमहाभूतामध्ये अफाट शक्ती आहे हे आपल्या पूर्वजांनी ओळखले. मानव शरीर ही पंचमहाभूते एकत्र आल्याने तयार झालेले आहे. त्या पंचमहाभूताच्या शक्तीचा उपयोगही त्या औषधामध्ये केलेला असतो. म्हणून पेशंटला आयुर्वेदाच्या औषधाने बरे वाटते. ॲलोपॅथीच्या औषधाने त्वरित बरे वाटते, कारण त्या औषधाने रोग त्वरित शरीरात दाबला जातो, परंतु पुन्हा हा रोग होण्याची दाट शक्यता असते. आयुर्वेदाच्या औषधाने रोगाचे मूळ नाहीसे करून तो शरीराबाहेर फेकण्याची प्रक्रिया असते, म्हणून त्याचा परिणाम व्हायला वेळ लागतो. ह्या औषधाने कायमचे बरे होते, पुन्हा तो रोग होण्याची शक्यता नसते. ऋग्वेदाचा उपवेद आयुर्वेद आहे. पूर्वी नाडी परीक्षा होती. पेशंटला काय झाले हे वैद्यांना फक्त नाडी परीक्षेवरून लक्षात येत असे, परंतु तो अभ्यास आता राहिला नाही.
आयुर्वेद हे संपूर्ण शास्त्र आहे, परंतु ते ओळखणारे व संपूर्ण माहिती असणारे आता जाणकार लोक फारच तुरळक आहेत. ही शोकांतिका आहे. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सोळा बारा एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एक्क्याण्णव. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, अहिल्यानगर. परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकण, दिनांक पाच दोन एकोणीसशे पंच्याण्णव. पुढील प्रश्न आहे, अन्न केव्हा घ्यावे? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केले की शक्यतो सूर्यास्तानंतर जेवण घेऊ नये. हवेत उडणारे काही जंतू वजनाने इतके हलके असतात की ते हवेत तरंगत असतात. दिवसा उन्हामध्ये ते जास्त हिंडत नाहीत, परंतु ऊन गेल्यानंतर त्याचे प्रमाण वाढते. सूर्यास्तानंतर वाऱ्याच्या झोताबरोबर ते तोंडात जाण्याची शक्यता असते, म्हणून सूर्यास्तानंतर जेवण घेऊ नये हे जे पूर्वजांनी सांगून ठेवले आहे ते एकदम योग्य आहे. दुसरे म्हणजे एकदम थंड झालेले अन्न घेऊ नये. शिळे अन्न खाऊ नये. थंड झालेले अन्न गरम करून जमेल तसे गरम किंवा कोमट घ्यावे. शक्यतो ताजे गरम अन्नच खावे. गरम अन्न घेतल्याने शरीरातील जंतूंना जीवदान मिळते. रक्तपुरवठा वाढतो, रक्तवाहिन्या जोराने वाहू लागतात. रात्री जेवताना तळलेले अन्न घेऊ नका. एकतर ते गरम घेता येत नाही, शिवाय तेलकट पदार्थ पचायला जड असतात, म्हणून ते रात्री वर्ज्य करावेत. देहात रक्तपुरवठा वाढणे म्हणजे रक्ताभिसरण वाढणे हे चांगलेच आहे. गरम अन्न घेतल्याने ही क्रिया वाढते, पचनक्रिया वाढते व अन्न पचते. काही वेळा गरम पाणी घ्या. त्यामध्ये उद्देश हाच की शरीरातील रक्ताभिसरण वाढावे. लवंग वेलदोडे खात जा. हे गरम व मसाल्याचे पदार्थ आहेत. ज्या सुगंधी वस्तू आहेत त्या प्रमाणात अवश्य घेत जा. ह्या औषधी आहेत व शरीराला उपयोगी आहेत. जेवणानंतर विडा खात जा. नागवेलीच्या पानाचा आकार बघा. हा फुफ्फुसाचा आकार आहे. त्याची रचना बघा. मानव शरीरामध्ये रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांप्रमाणे त्यावर नसा असतात. ज्याच्या हातापायाच्या शिरा दुखतात त्यांनी दिवसातून एक किंवा दोन पाने जेवणानंतर अवश्य खावीत. संध्याकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी ग्लासभर दूध घेण्याची आपल्याकडे पद्धत आहे. शरीरातील रक्ताभिसरण वाढावे हाच उद्देश असतो. काही लोक दुधाऐवजी रात्री चहा घेतात, हे चूक आहे. चहामध्ये असे काही पदार्थ आहेत की ते मनाला शांत करण्याऐवजी जागृत करतात, आराम करू देत नाहीत. ज्यांना गॅसेसचा व अपचनाचा त्रास होतो त्यांनी जेवणानंतर पान अवश्य खावे. विडाच खायला पाहिजे असे काही नाही. फक्त विड्याची पाने तशीच एक दोन खा. फुफ्फुसे मोकळे होतात. मानव हा फुफ्फुस व हृदयावर जगतो. ही दोन्ही चांगली असली तर शरीराचे आरोग्य चांगले राहते.
पुढील प्रश्न आहे, श्रद्धा कोठे ठेवावी? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केले की जिथे देवाची काही खूण असेल, क्षेत्र असेल किंवा जिवंत समाधी असेल अशाच ठिकाणी दर्शनास जावे. दर्शनाला जाण्या अगोदर त्या ठिकाणाची माहिती मिळवावी, खात्री करावी, मगच त्या ठिकाणी समक्ष जावे. आपण डोळ्यांनी चांगल्या गोष्टी पाहू शकतो व अनुभवू शकतो. मृत समाधीच्या दर्शनासाठी जाण्याचे कारण नाही. मृत समाधीच्या ठिकाणी काही सत्व नसते. लोक अगतिक झालेले असतात, शिवाय गतानुगत असतात, म्हणून ते इतरांच्या मागे अशा ठिकाणी जातात. तेथे काही काळ गर्दी वाढते. अशा ठिकाणी वातावरण प्रसन्न नसते, मनाला समाधान मिळत नाही, अस्वस्थ वाटते. देहातून एकदा चैतन्य निघून गेल्यानंतर कितीही प्रिय व्यक्ती असेल त्याला आपण स्पर्श देखील करीत नाही, त्याला अपवित्रच मानतो. स्मशानात नेताना खांदा द्यावा लागतो, म्हणजे अप्रत्यक्ष स्पर्श होतो. ते
तेथून आल्यानंतर प्रथम आंघोळ करून अंग स्वच्छ करून नंतरच इतर उद्योगाला लागतो.
काही लोक कोर्ट कचेऱ्यांमध्ये अडकलेले असतात, काही लोक कर्जबाजारी झालेले असतात, काहींच्या मुलीचे वय वाढू लागलेले असते, परंतु लग्नच होत नसेल तर अशा ठिकाणी नवस बोलतात व दर महिन्याला दर्शनासाठी जातात. परंतु जेथे मुळातच सत्व नसेल तिथे चांगला अनुभव येणारच नाही. जेथे काही सत्व आहे तिथे मनातून वाईट विचार जाऊन चांगले विचार येतात, वातावरण प्रसन्न राहते, मन शांत व समाधानी राहते. जिथे जिवंत समाधी असेल तिथे धर्म सांभाळला जात असेल अशा ठिकाणी श्रद्धा ठेवावी. अनाठाई श्रद्धा ठेवू नये व पाया पडू नये. जेथे ईश्वराचा वास आहे तेथेच दर्शनाला जावे. अशा संस्थेच्या लोकांचे, पदाधिकाऱ्यांचे देवस्थानच्या कामासाठी बाहेरगावी जाताना सहसा रस्त्यात अपघात होत नाहीत आणि जर झाला तर किरकोळ खर्चटण्यापलीकडे काही लागत नाही. माणसाजवळ सत्य जाणण्याची शक्ती पाहिजे तरच नरदेहाचे सार्थक होईल. देवांनी माणसाला जन्मासोबत मन, बुद्धी व विचार करण्याची शक्ती दिली. जीवनात ह्याचा सारासार विचार केला पाहिजे. प्राण्याला ह्या गोष्टी दिल्या नाहीत, फक्त माणसांनाच का दिल्या, त्याचा उपयोग कसा करायचा हे कळले पाहिजे. म्हणून जेथे जिवंत समाधी असेल किंवा देवाची खूण असेल किंवा साक्षात्कारी व्यक्ती असेल अशाच ठिकाणी पाया पडावे व श्रद्धा ठेवावी. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील अमृतकणांसाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.